गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात मी ॲडव्हर्टायझिंग पासून करणार आहे, कारण आपल्याला काल दोन ॲडव्हर्टायझिंग आलेले आहेत, एक लकी ड्रॉची आणि एक गिरगाईच्या तुपाची. तर ते दोन ॲडचं मी या ठिकाणी थोडंसं स्क्रिप्टिंग केलं. हे बघा, स्क्रिप्ट वगैरे लिहिले. पूजा रेडी होती ॲड शूट करण्यासाठी. पिऊ पण रेडी झाली ॲड शूटला. पिऊ ready? Are you ready? Ready? Very good. आणि पिऊ विचारते, आपलं पूजा विचारते कुठलं कानातलं चांगलं दिसेल. इकडे पूजा बघू बघू बघू, दाखव ना, दोन्ही दाखव, कुठलं कुठलं.
काढलं मी.
एक आहे सोन्याचा आणि एक आहे डुप्लिकेट. अगं इकडे ना, अगं घालून कशाला, हातात दाखव नका, घालून दाखव म्हणतोय तुला मी.
हा बघ, घालून दाखव.
हा आता ते म्हणलं ही मला साडी आवडली, थांबा घालून दाखवते, असंच म्हणणार का? अगं अशी दाखव, बघू इकडं काय.
गिसकुर हे.
येस करून डुसकुरून दाखवते. इकडं बघ, बघ इकडं, हे कानातलं आहे, इकडं बघू, हे ओरिजिनल आहे. काय ग बाबू? हा व्हेरी गुड.
कुठला ठेवू?
काय तरी हरणा दाखवत जाऊन गं, शूट चालू असताना रे तू. काय म्हणले?
कुठला ठेवू?
इकडं बघू, आपलं हाय ही चांगलं दिसतंय ओरिजिनल. हा ठेवूयाच, हा ठेव.
राहू देऊ.
कृष्णा, तू चॉकलेट कुठून आणल्या? गवली चॉकलेट. गवल्या चॉकलेट पहिली पप्पाला खायला दिली.
मी दिली.
तू दिली होय? मग का दात केले केक का तुझा?
मी दिली. पप्पानी दिली मी पप्पानी चौकी.
कसं बोलतोय
म्हणलं जरा वेगळं काय तर घालावा.
म्हणजे लय नसायला पाहिजेत का तुला? लय नसायला पाहिजे का?
नाही, माझ्याकडे एवढं सामान आहे, मी नटत नाही.
नटत नाही ना? आता तुला नटवायला बाया ठेवायच्या का?
हा बघा, इथले बघत होते. परत म्हणलं हे तीच घालावा.
ठीक आहे. कशामध्ये काय घातल्यावर काय दिसतंय त्याच्यामध्ये ती का?
हा.
बर, तुझं आवरशील का जरा लवकर?
आवडते की कुठलं घालू ती कळना.
घाल कोणतं पण. आईचं चाललंय आता इथं नाश्ता बनव ना. काय बनवलाय नाश्ता?
नाश्ता नाही, स्वयंपाक डायरेक्ट जेवायला.
स्वयंपाक डायरेक्ट जेवण, नो नाश्ता, ओनली जेवण. आईचं असलं दणका असतो खायचं, नाश्ता नाही काय.
आता 10 वाजता आले, आम्हाला असतो.
चला दिवाळी खाली जेवण केलं, आता आपण ऍड शूट. बसलीस का जेवायला? ऍड शूट करायचंय पूजा, उठके.
खाऊ दिल ना ग काय.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर खाऊन खाऊन आमच्या पूजासारखं व्हायचं असेल तुम्हाला लटमुट, तू बघू नको ना.
मगापासून लय काय काय वेगवेगळं घासलेत
तू तू दात घासल्यात का आधी सांग? तसलं का दिसतं ते पिवळं पिवळं? हा
घासले पण मगापासून पहिल्यासारखं आणखीन काय काय पण म्हणायला लागलं.
आता तू तूप तूप खाल्ल्या अंगात रग येते नाही तर काय. सर हा शंभू राज घे.
रेडी.
आता मुद्दाम करते.
ऍक्शन. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या पूजासारखं लटमोट चेहऱ्यावरती चमक, अंगात ताकद आणि गुटगुटीत राहायचं असेल तर काय रे?
तूप खावं लागेल.
तू तू एकदा घे बरं. तू म्हणा आमच्या नवऱ्यासारखं जर तुम्हाला
आमच्या नवऱ्यासारखं.
हा, ते आमच्या नवऱ्यासारखं जर तुम्हाला असं टवटवीत राहायचं असेल तर.
काय?
टिटीवी नाही, टवटवीत. हा घे.
रेडी का?
हा घे.
नको घ्या तुम्ही.
अरे घे ना बरोबर, पुढचं वाक्य घे. बाजारमध्ये जर तुम्ही तूप घ्यायला गेला तर तुम्हाला भेसळयुक्त तूप बऱ्याच ठिकाणी भेटतं, पण तुम्ही तेच तूप बाजारात न घेता एका शेतकऱ्याकडून घ्या, एवढं मग.
मला नाही येत.
तुला काय येतं? हसायचं का फक्त?
मला.
शंभू.
थोडे इकडे.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल, चेहऱ्यावरती चमक हवी असेल आमच्या पूजासारखी आणि अंगामध्ये जर ताकद हवी असेल तर तुम्हाला तुमच्या रोजच्या आहारामध्ये तूप खाणं खूप गरजेचं असतं. चला, दुसरा ड्रेस घातलाय. आता आम्हाला दुसरी ऍड बनवायची आहे. आता एक झाले तुपाची, आता दुसरी बनवायची आपल्याला एक रॉ हाऊसची बनवायची पुण्यातली. तर चला, हा ड्रेस घातलाय लकी ड्रॉची. लकी ड्रॉ तुम्हाला सांगतो बघा, लकी ड्रॉचं तुम्हाला इथं ह्याच्यात पण सांगून टाकतो काय लकी ड्रॉ. इथं एक रॉ हाऊस देणार आहेत ते, रॉ हाऊस देणार आहेत 300 रुपयाचं. लकी ड्रॉ जर आपण फाडलं ना 300 रुपयाचं, तर त्याच्यामध्ये लकी ड्रॉमध्ये आपल्याला भेटू शकते बघा एक रो हाऊस. त्याचबरोबर बरेच काय काय बक्षीस येतं. ते असे ॲड आहे आणि ते खरंच आहे. त्या सगळ्या गोष्टी 30 तारखेला होणार आहेत.
बाबा, खरंच मी हो, खरंच मिळतं का?
कुणाला भेटते काय माहिती आता ते. हो, मी पण टाकणार आहे ते.
खरं.
पूर्ण होणार.
आता तुमचं घर
आता
तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
स्वप्न पूर्ण होणार फक्त 300 रुपये कुपन फाडून.
पोरांना घेऊन थोडस बाहेर चाललोय आता. एक ऍडव्हर्टायझिंग आली अजून एक मला, काहीतरी बंगला विकायचा आहे त्याची, तर ते बघायला फायनल करायला चालू आहे. जाता जाता पिवळीला पण घेतलंय, कृष्णाला पण घेतलंय. <laughs> पिवळीला सपका लावला पूजाने, त्यामुळे रडत होते म्हणून तिला घेतलंय संघ. आहे का नाही पिऊ? कुठं मारलं मम्मीना? तिथं मारलं. कसं मारलं?
कसं?
तो गपरा. तर चला, थोडा थोडा पाऊस पडायला लागलाय, बरं वाटायला लागलं जरा पाऊस पडतोय ते.
कसं? पावसाने बरं वाटतं का तुम्हाला?
आता या केकच्या दुकानात आलो होतो आणि पोरांनी मागं लागून लागून माझ्याकडनं केक खायला घेतलाय. पिवड्या, तुझा केक कुठे आहे? केक दादांनी. चला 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 चला. कृष्णा, पिवडीला येऊ दे की. कृष्णा, आरला का ती बारकीला का? तसं असतं का बाबू? हा चला, तिच्या हातात दे बरं, बारकी ना ती. नीट उतर. नाही चल, नाही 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 बाबू, या चला.
ए बाबा, तिला दे ना का.
चल लवकर बस. ए, लवकर बस.
वड वड इकडे वड वड. त्याचा पाय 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 बघ. मांजराला उंदीर दिसलाय पण काय सापडला नाही, गेलं. अंधार पडला यार स्वप्नीला.
नाही नाही, मी काळा आहे रे भावा.
असे होय?
हा.
काय?
7च्या नंतर नाही दिसत भावा.
पण माझ्या कॅमेराला दिसतंय या.
मालक आहे ना तू.
फुटलं का ग पिवड्या पायाचं? दुखतंय का? दुखतंय? चल जेवण करू. आज ना मला ए आई, चल का जेवायला. चला आता रात्रीची वेळ झाली, आपल्याला जेवण करायचंय. पूजाने काय बनवलंय काय माहित नाही. आता काय बनवलंय?